अजिबात खिशी न घेता, पापड उन्हात न वाळवता, न लाटता अगदी 15 मिनिटांमध्ये चौपट फुलणारे पांढरे शुभ्र असे तांदळाचे पापड आज आपण बनवणार आहोत. तर वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर पहा, सर्वप्रथम इथे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर हे जे पीठ आहे ते तुम्ही घरी देखील बनवू शकता. तांदूळ भिजवून जरासे वाळवून घ्यायचे आणि मग ते बारीक दळून घ्यायचे. तर बघा, मी इथे 2 वाट्या तांदळाचं पीठ घेतलेले आहे. व्यवस्थित असं अगोदरच हे पीठ चाळून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे एक पातेलं घेतलेलं आहे. यामध्ये घ्यायचं आहे 3 वाट्या पाणी. तर 2 वाटी तांदळाच्या पिठासाठी इथे मी 3 वाट्या पाणी घेत आहे. इथे आपल्याला अजिबातच खिशी न घेता पीठ एकदम नवीन आणि वेगळ्या पद्धतीने शिजवून घ्यायचं आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा. तर पहा, 3 वाट्या पाणी घेतलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये टाकायचं आहे चवीनुसार मीठ, त्याचबरोबर 1 चमचा जिरे, 1 चमचा पांढरे तीळ आणि पाव चमचा पापडखार टाकायचा आहे आणि सर्व जिन्नस मिक्स करून घ्यायचे आहेत. आता आपण हे पातेलं गॅसवरती ठेवून देऊया आणि हाय फ्लेमवरती आपल्याला हे जे पाणी आहे ते उकळवून घ्यायचं आहे. तर बघा, इथे याला उकळी आलेली आहे. आता आपण गॅस बंद करूयात आणि हे पाणी आपण घेतलेल्या तांदळाच्या पिठामध्ये टाकून घेऊया. हे पाणी आपल्याला अगदी थोडं थोडं असं गरजेनुसार टाकायचं आहे आणि हे पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. जसजसं आपल्याला पाणी लागेल तसतसं आपण यामध्ये हे पाणी टाकूयात. गरमागरम पाणी आहे त्यामुळे बघा इथे मी अशा पद्धतीने या भातवडीच्या साहाय्याने मिक्स करून घेते. तर हे जे पीठ आहे हे आपल्याला जास्त घट्टही नाही किंवा जास्त पातळही नाही, जरासं सैलसर असं बनवून घ्यायचं आहे. तर इथे बऱ्यापैकी हलकंसं गार हे पीठ झालेलं आहे. आता आपण हे हातानेच जरासं मळून घेऊयात, म्हणजे आता गोळा बनवून घेऊया. तर बघू शकता पीठ इथे जरासं सैलसर आहे, जास्त घट्ट नाही किंवा जास्त पातळही नाही. आता आपण या पिठाचे 2 गोळे बनवून घेऊया. तर बघा, इथे मी 2 मोठे मोठे असे याचे गोळे बनवून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे तयार केलेले पिठाचे गोळे आहेत ते शिजवून घ्यायचे आहेत. त्यासाठी कढईमध्ये ऑलरेडी पाणी गरम केलेलं आहे. पाण्याला उकळी आली की त्यावरती बघा अशा पद्धतीची जाळी ठेवायची आहे आणि कोणताही कॉटनचा कपडा ओला करून घ्यायचा आहे. तर इथे मी कॉटनचा रुमाल आहे तो ओला करून घेतलेला आहे आणि तयार केलेले पिठाचे गोळे यामध्ये ठेवून अशा प्रकारे साईडने बंद करून घ्यायचा आहे, झाकून घ्यायचा आहे. यावरती आपण ताट झाकून ठेवूया आणि एक 15 मिनिटासाठी हाय फ्लेमवरती हे पीठ आपल्याला शिजवून घ्यायचं आहे.
15 मिनिटे झालेली आहेत. आता आपण हे उघडून पाहूया. तर बघू शकता पीठ आहे ते अगदी व्यवस्थित असं शिजलेलं आहे. त्याचबरोबर याचा कलरही इथे जरासा चेंज झालेला आहे. आता आपण हे पीठ काढून घेऊयात आणि याच ओल्या कपड्यामध्ये, या रुमालामध्येच आपण हे मळून घेऊयात.
जेणेकरून पीठ छान असं एकसारखं मळलं जाईल, तसेच हाताला चटका देखील लागणार नाही. जर का तुम्हाला रुमालामध्ये या कापडामध्ये जर पीठ मळता येत नसेल तर ते काढून तुम्ही पोळपाटावरती देखील मळून घेऊ शकता. तर अगोदर मी या रुमालामध्येच व्यवस्थित असं हे पीठ मळून घेते. सर्व पीठ व्यवस्थित असं मळून घेऊया. तर तुम्हाला एक निवेदन आहे की तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर बघा आता आपण हे पीठ यामधून काढून घेऊयात आणि पोळपाटावरती हलकंसं आपण हाताने हे पीठ मळून घेऊयात. तर बघा तुम्ही इथे बघू शकता पिठाला छान असा एकजीवपणा आलेला आहे आणि पीठ अगदी मऊसूत असं झालेलं आहे. अजिबातच हे पीठ आपलं कुठेही चिरत वगैरे नाही. छान असा एकसारखेपणा या पिठाला आलेला आहे. आता आपण लगेचच याचे गोळे बनवून घेऊयात. पापड लाटण्याकरता तुम्ही हव्या त्या आकाराचे लहान मोठे गोळे बनवून घेऊ शकता. तर बघा इथे मी या आकाराचा गोळा बनवून घेतलेला आहे. हा गोळा आहे तो बघा बनवल्यानंतर अजिबातच चिरत नाही, म्हणजेच आपलं पीठ आहे ते अगदी परफेक्ट असं शिजलेलं आहे. याच पद्धतीने आपण सर्व गोळे आहेत ते बनवून घेऊया आणि याचे आपण पापड बनवून घेऊया. तर पहा पापड बनवण्यासाठी इथे मी प्लास्टिक घेतलेलं आहे. प्लास्टिकचे 2 पॉलिथिनचे कागद घेतलेले आहेत. यावरती अगदी 1 ते 2 थेंब तेल लावून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे अजिबातच लाटायचं नाही. तर बघा ही पापड बनवण्याची पद्धत मी तुम्हाला दाखवते. अशा पद्धतीने हाताने आपल्याला हे जे पीठ आहे ते पसरवून घ्यायचं आहे आणि याला गोलाकार असा आकार देत जायचा आहे. अगदी सोपी अशी ही पद्धत आहे. न लाटता देखील तुम्ही अशा पद्धतीने हे पापड बनवू शकता. किंवा मग जर का तुमच्याकडे पापड प्रेसचे मशीन असते पापड बनवण्याची, ती वापरली तरी देखील चालेल. त्यामध्ये देखील अगदी झटपट असे पापड तयार होतात. तर बघा इथे मी या आकाराचा पापड बनवून घेतलेला आहे. तर बघा पापड बनवताना अजिबातच कुठेही चिरला नाही किंवा फाटला नाही. तर बघा आता आपण हा पापड आहे तो काढून घेऊया आणि खाली टाकूया. तर बघा अगदी परफेक्ट असा हा पापड बनलेला आहे. आता मी तुम्हाला आणखीन एक इथे पापड बनवण्याची दुसरी पद्धत दाखवते. तर गोळी ठेवून घेऊया आणि प्लेट किंवा ताटाच्या साहाय्याने बघा अशा पद्धतीने प्रेस करत राहायचं आहे, गोल ताट फिरवायचं आहे. अशा पद्धतीने देखील तुम्ही अगदी फटाफट असे पापड बनवून घेऊ शकता. तर बघा पापड आपला एकसारखा असा झालेला आहे. जरासा हलक्या हाताने आपण पसरवून घेऊया. तर बघा हा पापड देखील झटपट पद्धतीने तयार होतो. याला देखील अजिबातच प्रेस मशीनची वगैरे काहीच गरज पडत नाही किंवा लाटण्याची देखील काहीच गरज पडत नाही. तर आता याच पद्धतीने आपण सर्व जे पापड आहेत ते बनवून घेऊया. तर बघा इथे मी सर्व पापड बनवून घेतलेले आहेत आणि हे घरातच फॅनच्या हवेखालीच मी सुकवून घेत आहे. याला उन्हात अजिबातच वाळवण्याची देखील गरज पडत नाही. तर बघा एकाच दिवसामध्ये माझे हे पापड संपूर्णपणे छान असे वाळलेले आहेत. बघू शकता पापडाला कलर देखील अगदी मस्त आलेला आहे. त्याचबरोबर हा पापड आपला अजिबातच चिरला नाही, फुटला नाही, अगदी मस्त परफेक्ट असा तयार झालेला आहे.
खिशी न घेता देखील आपण या पद्धतीने अगदी परफेक्ट असे तांदळाचे खिचिया पापड बनवू शकतो. तर ही पद्धत तुम्ही नक्की वापरून बघा. बऱ्याच जणांचं खिशी घेताना पीठ बिघडतं किंवा मग खिशी व्यवस्थित नाही आली तर मग पापड चिरतात, तुटतात. तर ही जी पीठ शिजवण्याची नवीन पद्धत आहे ती वापरून तुम्ही हे पापड जरूर बनवून बघा. आता हे पापड आपण तळून पाहूयात. तर बघा, मी तुम्हाला हे पापड तळून दाखवते. इथे तेल कडकडीत असं गरम झालेलं आहे. आता यामध्ये पापड सोडून आपण तळून पाहूया. बघा, तेलात टाकल्या टाकल्या पापड अगदी मस्त असा फुललेला आहे. अगदी चौपट पटीने हे पापड फुललेले आहेत. बघू शकता, अगदी पांढरा शुभ्र असा हा पापड झालेला आहे. पापड तळताना मात्र तेल जे आहे ते कडकडीत असं गरम झालेलं असायला हवं. त्याचबरोबर गॅसची फ्लेम देखील हाय ठेवायची, यामुळे पापड मस्त असे फुलतात. तर बघा, इथे मी तुम्हाला पापड तळून दाखवते. हा पापड तर अगदी कढईभर असा फुललेला आहे, अगदी चौपटीने हा पापड फुललेला आहे. त्याचबरोबर अगदी पांढरा शुभ्र असा झालेला आहे. तर बघा, इथे मी पापड तळून घेतलेले आहेत. हा तुम्हाला न तळलेला पापड आणि तळलेला पापडमधला फरक बघा. अगदी चौपटीने आपला हा पापड फुललेला आहे. तर बघा, हातापेक्षा देखील अगदी मोठा असा हा पापड झालेला आहे. हातात देखील मावत पांढरा शुभ्र असा हा पापड झालेलाच आहे. त्याचबरोबर अगदी कुरकुरीत झाला आहे. बघा, इथे मी तुम्हाला एक पापड फोडून दाखवतीये. बघू शकता, पापड अगदी खुसखुशीत कुरकुरीत असा झालेला आहे. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ तुम्ही आपला कोणत्या शहरातून पाहताय ते देखील कमेंटमध्ये जरूर सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील प्रेस करा आणि लाईक करा. चला तर मग भेटूया अशाच पुढच्या छान छान आणि नवनवीन अशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हेल्दी राहा. चला, बाय बाय.